प्रस्तुत अध्यायात सत्संगाचे महत्त्व, ईश्वर प्राप्तीसाठी कर्मसन्यास, वेद अध्ययन, गोपिकांचे यशोवर्णन, रासक्रीडा, जीवाशिवाची चैतन्यता, वानप्रस्था सुख, सद्गुरुलक्षण यांचे वर्णन केलेले आहे. पाहूया भगवंत उद्धवास आज कोणते आत्मज्ञान देत आहेत ते. या जगात जेवढ्या मोठ्या आसक्ती आहेत त्या सत्संगाने नाश पावतात. भगवंत पुढे म्हणतात की उद्धवा, मी तुला माझ्या भक्तीचे विविध प्रकार सांगितले, पण जोवर साधू संतांचा आश्रय घेत नाही तोवर माझ्याजवळ येण्याचा मार्गच त्यांना मिळत नाही. जो भक्त सत्संगती आणि सत्संगाची वाट धरतो तोच माझ्यापर्यंत पोहोचू शकतो आणि हे अनेक युगांपासून चालत आले आहे. भक्त प्रल्हाद, बली, बाणासूर, बिभीषण, सुग्रीव, जटायू, कुब्जा, गोपी अशा अनेकांचा उद्धार हा केवळ सत्संगानेच झाला आहे आणि त्यांनी माझी प्राप्ती करून घेतली आहे. उद्धवा, गोकुळातील गोपींनी कुठले जप, तप, यम, नियम पाळले नाही. त्यांनी संसारापासून विन्मुखता स्वीकारली. कुब्जा की जिचे शरीर वाकडे होते, पण सरळ मनाने तिने स्वतःला माझ्या चरणी अर्पण केले. मीरेने विषाचा प्याला माझे स्मरण करून ओठाला लावला आणि केवळ माझ्यावर असलेल्या नितांत प्रेमाने माझी प्राप्ती करून घेतली. ना कोणते व्रत, ना ग्रंथ, ना जप, वृंदावनातील गवत देखील सत्संगाने उद्धारून गेले. उद्धवा, पुढे ऐक. संसार वृक्षाची दोन बीजे, एक पाप आणि एक पुण्य. असंख्य वासना हे त्यांचे मूळ. सत्व, रज, तम ही त्याची कांडे आहेत आणि गावात राहणारे लोक याच वृक्षाचे एक फळ खातात आणि म्हणून दुःख भोगतात आणि अरण्यामध्ये वास करणारे संन्यासी याचे दुसरे फळ भोगतात. वास्तविक मी एकच आहे. सद्गुरूकडून जे जाणतात ते समस्त वेदांचे रहस्य जाणतात, कारण सद्गुरूच खरी परमार्थाची वाट दाखवतात. मातीची घागर कच्ची असेल तर ती तात्काळ फुटून पडते आणि मातीत मिसळते, पण पक्के भाजून काढलेले मटके फुटले तरी ते मातीमोल कधीच होत नाही. त्याप्रमाणे प्रपंच अज्ञानानेच वाढलेला आहे. त्यासाठी अभिमान सोडून काट्याने काटा काढावा, त्यासाठी सद्गुरूच हवा. अनेक साधने आणि शास्त्रांची खटपट करायचीच कशासाठी? असे बोलून श्रीहरींनी उद्धवाला प्रेमाने आपल्या हृदयी कवटाळले. साक्षात देवाने सद्भक्ताला आलिंगन दिले. दोन्ही हृदये एकरूप झाली. सांगणे आणि विचारणे बंद झाले. शब्दातच शब्द लीन झाले. चारही वर्णांनी मौन स्वीकारले आणि जीव जीवत्व विसरला. खरे तर एकनाथी भागवताच्या प्रत्येक अधि अध्यायामधील मर्म हे अतिशय अलंकारिक भाषेमध्ये व्यक्त केलेले आहे. अगदी शब्दाशब्दामध्ये एकनाथांनी वेगवेगळ्या अलंकार, वेगवेगळे दाखले या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी ज्या एकनाथ भागवताची काशीच्या पंडितांनी हत्तीवरून मिरवणूक काढली त्याची महती मी काय सांगावी. पण एकनाथांनी वर्णन केलेली जी भाषाशैली आहे ती खूप ऐश्वर्यवती आहे. त्यातील मी आपल्यापर्यंत जी पोचवत आहे ती अतिशय बालसुलभ अशीच म्हणावी लागेल. परंतु त्यायोगे का होईना नाथकृपा प्राप्त करण्याचा हा प्रयत्न आहे. भगवंताच्या व आपल्या चरणी हा सादर करण्याचा हा माझा प्रयत्न आपण गोड मानून घ्याल अशी आशा आहे.